पंतप्रधान नरेंद्र मोदींची परभणीत होणार जाहीर सभा. सतरा लोकसभेच्या अनुषंगाने परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार mahadevjankar यांच्या प्रचारार्थ दिनांक वीस एप्रिल रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे आयोजन पाथरी रोडवरील लक्ष्मी नगरी येथे करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आज हॉटेल ग्रीन लीफ येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री भागवत कराड, प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, आनंद भरोसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर, संतोष देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. वीस एप्रिल रोजी होणाऱ्या सभेत जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आज आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी परभणी या शहरामध्ये वीस तारखेला सकाळी येणार आहेत. महायुतीचे उमेदवार mahadevji jankar यांची प्रचार सभा संबोधित करण्यासाठी ते येणार आहेत. ही सभा परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मी नगर येथे आयोजित केलेली आहे. यासाठी साधारण सव्वा लाख जनता येईल अशी आमची अपेक्षा आहे. मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर परभणीमध्ये प्रथमच येत.